हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
होळी म्हणजे काय तर वाईटांचा म्हणजे वाईटाची होळी करणे आणि चांगले गुण आत्मसात करणे आणि चांगल्या गोष्टी म्हणजे निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येणे. तर काही असे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. होळीच्या दिवशी आपल्याला आपण पूजन करायला जातो संध्याकाळच्या वेळेला आणि पुरणपोळी हा नैवेद्य आपण त्या दिवशी करतो. पुरणपोळीचा हा स्वयंपाक केला जातो आणि होळीलाही आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. तर जेव्हा होळी पेटल्यानंतर आपण प्रत्येक व्यक्तीने म्हणजे 11 लवंगा, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने आणि गोटा खोबरं नारळ आणि पुरणपोळीचा नैवेद्य असं सर्व म्हणजे असं सर्व साहित्य घेऊन मग ते होळीचे पूजन करायचं आहे. आता प्रत्येक व्यक्तीला नाही जमलं, म्हणजे प्रत्येकाला जर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला एवढ्या वस्तू न्यायला नाही जमत तर मग घरातल्या स्त्रीने ह्या नैवेद्य वगैरे सर्व घेऊन जायचं आणि जे प्रत्येकाने तर त्यांनी 11 लवंगा वगैरे ह्या जर होळीमध्ये जरी टाकल्या तरी तेही चालतं. नंतर काय आहे की 11 आपण नेहमी होळीला प्रदक्षिणा घालतो. एक तांब्यामध्ये पाणी घेतो आणि त्याने होळीला प्रदक्षिणा घातली जाते. तर 11 प्रदक्षिणा घालायच्या नंतर गोटा खोबरे नारळ तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यावरती होळीचा दिवस खूप छान असतो. तर त्या दिवशी काय करायचं आहे की एक मुठभर काळं तीळ काळ्या कापडात बांधायचं आहे. म्हणजे मुठभर म्हणजे काय तर थोडंच येणार, मुठभर काळं तीळ हे काळ्या कापडात बांधायचं आहे आणि ते आपल्या खिशात ठेवायचं आहे आणि ते संध्याकाळी होळीच्या वेळेला होळीमध्ये प्रवाहित करायचं, म्हणजे होळीत टाकायचं आहे. ह्याने काय होतं की आपल्या मागे जो काही त्रास आहे तो कमी होतो. त्यानंतर 7 गोमती चक्र, तर 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि माझ्या जीवनातील जे काही शत्रू आहे, जे शत्रू माझ्या जीवनात कुठलीही बाधा टाकू नये आणि माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित पार होऊ दे असं म्हणून ते 7 गोमती चक्र असे हातात धरायचे आहे, प्रार्थना करायची आहे आणि ते होळीमध्ये टाकायचे आहेत. नंतर होळीची राख, होळीच्या राखीलाही खूप महत्त्व आहे. तर होळीची राख घरी आणून त्यामध्ये मीठ आणि राई मिक्स करून घरात ठेवायचं. यामुळे काय होतं की भूत प्रेत नजर दोष किंवा करणी दोष होत नाही. एका डब्यात आणून ठेवून द्यायची. माझी मागच्या वर्षाची अजूनही असेल, मी ठेवलेली आहे एका डब्यामध्ये. त्यानंतर होळीच्या दिवसापासून जर तुम्हाला जमत असेल, म्हणजे ज्यांना करायचा आहे हा उपाय, म्हणजे सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण करण्यासाठी, तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला होळीच्या दिवसापासून 40 दिवसापर्यंत, म्हणजे होळीच्या दिवसापासून 40 दिवस बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करायचे आहेत. त्यानंतर होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र व्हायचे. यामुळे व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. गोमती चक्र जे छोटे मिळतात बघा, असे गोल असतात आणि त्यावरती असं ब्राऊन कलरचा असं डिझाईनसारखं असतं थोडं, तर ते गोमती चक्र 21 मिळतात मार्केटमध्ये. महाग असतात थोडे, मे बी 3 रुपयाला किंवा 5 रुपयाला एक असं गोमती चक्र मिळतं. आणि वेगवेगळे असतात, तर त्यांना सांगायचं आम्हाला गोमती चक्र हवी आहेत, तर ती देतात. 21 गोमती चक्र शंकराला व्हायची आहेत, म्हणजे शंकराच्या पिंडीवरती ती व्हायची आहेत. त्यानंतर नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख अंगाला लावून स्नान करायचं आहे. शिवलिंगाला ती भस्म म्हणून लावायची आहे आणि गरीबास पुरणपोळी खाऊ घालायची आहे. घरी चौमुखी दिवा लावायचा आहे आणि आपण तर पूजन रोज करतोच, या म्हणजे सर्व देवांची पूजा करायची आहे. आणि यामुळे काय होतं की सर्व बाधेचं निवारण तुमचं होतं. राहूचा दोष जर तुम्हाला असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यात गोळे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो अंगावरनं 7 वेळेस उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास होत नाही, दोष निघून जातो व अडलेली सर्व कामे आपली मार्गी लागतात. जर आपल्याला जसं सांगितलं की धनहानी किंवा पैसा हा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरती थोडी गुलाल टाकायची आणि तिथे द्विमुखी दिवा, द्विमुखी म्हणजे काय तर दोन वाती, म्हणजे दोन वाती द्विमुखी दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये मोजून 11 उडीद त्यामध्ये टाकायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि तेव्हा जेव्हा तो दिवा विजेल तेव्हा तो दिवा तसाच राहू द्यायचा आणि संध्याकाळी तो दिवा होळीमध्ये टाकायचा. ही जी आहे ही क्रिया आहे ही श्रद्धेने करायची आहे. द्विमुखी दिवा, चौमुखी दिवा पण लावायचा आहे आणि द्विमुखी दिवा सुद्धा आपल्याला त्या दिवशी लावायचा आहे. तर जो कुठला उपाय तुम्हाला जमत असेल तो करायचा. बघा कुणी कुणी म्हणतं असं असतं का किंवा विश्वास असतो का, पण श्रद्धेने जर तुम्ही कुठलीही गोष्ट केली तर श्रद्धेने तुम्ही करा, तुम्हाला नक्की याचं फळ मिळेल. आणि काय होतं की कधी कधी आपण काही काही गोष्टीमध्ये खूप अडकून राहतो आणि त्या गोष्टी मार्गी लागण्यासाठी आपण मार्ग शोधत असतो. मग हे छोटे छोटे उपाय करायला काय हरकत आहे? जे छोटे उपायाने जर आपल्याला मार्ग मिळत असतील, बघा स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला तो त्या मार्गाचं जे काय आहे तुम्हाला त्या मार्गाचा रस्ता सापडत नसेल तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. किंवा कुठलाही उपाय तुम्ही करा, श्रद्धेने करा, तुम्हाला मार्ग हा नक्की सापडेल. आणि करत राहायचं, केल्याशिवाय फळ मिळत नाही, मेहनतीशिवाय फळ मिळत नाही. त्यामुळे करत बघा मेहनतही करायची आहे आणि त्याला आपल्या नशिबाचीही जोड पाहिजे. त्यामुळे आपल्याला असे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, करत राहायचे. आणि होळी ही वर्षातून एक वेळेस येते, तर हे उपाय करून बघायला काय हरकत आहे. म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. जो कुठला उपाय तुम्हाला करायचा आहे तो तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतर दुर्घटना संकट आपल्यावरती खूप येत असतील तर 5 गुंजा म्हणजे 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला प्रदक्षिणा मारायच्या आहेत 11 व नंतर सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ करून डोक्यावरनं असं टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या हातात 5 लाल गुंजा आहेत, 5 काळ्या गुंजा आहेत, नारळ आहेत. तुम्ही होळीला प्रदक्षिणा घातली, 11 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर होळीकडे पाठ करायची आहे आणि ह्या पद्धतीने आपल्या डोक्यावरनं टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या मागचा सगळा त्रास दूर होतो, आपल्यावरती जे काही संकट जे काही दुर्घटना आहेत ते कमी होतात. हे जे आहे ह्या 5 गुंजा काळ्या गुंजा ह्या सहजच तुम्हाला पूजा भंडाराच्या दुकानामध्ये सहजच मिळतील. ज्या कोणाचे विवाह होत नसतील, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला असतो. ह्या दिवशी 2 विड्याची पानं, एक अख्खी सुपारी आणि एक हळकून घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करायचं, प्रार्थना करायची आणि नंतर होळीचे दर्शन घ्यायचे. तर हे छोटे छोटे उपाय होते जे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि सगळ्यांना हॅपी होली. होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वामी कृपेने तुमची सगळ्यांची होळी खूप छान जाऊ दे आणि स्वामींचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला लाभू दे, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.